लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीच्या उमेदवार सीमा महेश हिरे यांच्या प्रचारार्थ निघालेल्या बाईक रॅलीनं सर्वांचंच लक्ष वेधलं. अत्यंत जल्लोषात हजारो बाईक स्वारांच्या सहभागानं भव्य अशी रॅली निघाली. मतदारसंघात जणू हिरे यांची विजयाची मिरवणूक निघाल्याचा माहोल तयार झाल्याच्या प्रतिक्रिया यावेळी नागरिकांमधून उमटत होत्या. आज रविवारच्या सुट्टीच्या दिवसाची पर्वणी साधत सीमा हिरे यांची भव्य अशी बाईक रॅली निघाली. प्रभाग क्रमांक चोवीस मधून बाईक रॅलीला प्रारंभ झाला. कालिका पार्क या ठिकाणी बाईक रॅलीला सुरुवात झाली. त्यानंतर प्रियंका पार्क, छत्रपती शिवाजी महाराज व्यायामशाळा, म्हसोबा मंदिर, पांगळेमळा, बडदेनगर, कमोदनगर, प्रकाश पेट्रोल पंप परिसर, गोविंदनगर परिसर, युफोरिया जिम आदी ठिकाणाहून बाईक रॅली मार्गस्थ झाली. सीमा हिरे तिसऱ्यांदा आमदारकीसाठी आपलं नशीब आजमावत आहेत. सीमा हिरे या हॅट्रिक साधतील, मोठ्या मताधिक्याने त्यांचा विजय होईल असा दावा देखील त्यांच्या समर्थकांकडून आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांकडून केला जातोय. दरम्यान आज रॅली प्रसंगी ठिकठिकाणी सीमा हिरे यांचं जंगी असं स्वागत करण्यात आलेलं आहे.
हम तुम्हारे साथ हैं. खैरनार परिवार, तुषारभाऊ खैरनार, संपूर्ण परिवाराचं सहर्ष स्वागत. विशालभाऊ खैरनार, शिवाजीभाऊ खैरनार, खैरनार परिवाराचं सहर्ष स्वागत. गोडसे परिवार, गोडसे परिवाराचं सहर्ष स्वागत.
सीमा हिरे यांच्या प्रचारार्थ आज काढण्यात आलेल्या बाईक रॅली प्रसंगी shivsena महानगर प्रमुख बंटी तिदमे, माजी नगरसेवक राजेंद्र महाले, अमोल जाधव, माजी नगरसेविका अश्विनी बोरस्ते, यशवंत निरकर, राहुल गणोरे, रवी पाटील आदींसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं बाईक रॅलीत सहभागी झाले होते. संजय परमार, nashik news, Nashik.